नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र. पियुष ऑटो कन्सल्टंटमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ही आपण पहिली गाडी घेणार आहे 2020ची बलेरो पिकअप, 2020 BS4. Second गाडी आहे इको, 2015ची, 12वा महिना, 5 seater, petrol plus CNG, AC गाडी. तिसरी गाडी घेणार आहे डिझायर, 2012ची, सेकंड ओनर, गाडी एकदम कंडिशनमध्ये. चौथी गाडी आहे आपली Venue, sunroof, highest model, SX model आहे, 2020चं, फर्स्ट ओनर, 55,000 चाललेली. पाचवी गाडी आहे आपली इर्टिगा, 2019चा, 10वा महिना, ZDI plus, button start, diesel. सहावी गाडी आहे आपली डिझायर, 2017चा, 12वा महिना, 18ची पासिंग, फर्स्ट ओनर, डॉक्टरची गाडी, 70-80 हजार किलोमीटर चाललेली, डिझेल VDI. आप पियुष ऑटो कन्सल्टंट हे औरंगाबादमध्ये आहे, महाराष्ट्र औरंगाबादमध्येच आहे. कारण बाहेरचे बी खूप फोन येतात मला, कोणी बिहारचं औरंगाबाद समजून घेतं, कोणी कुठले येतं, तर हे महाराष्ट्रामधलं औरंगाबाद आहे. यांना छत्रपती संभाजीनगर म्हणतात. आता छत्रपती संभाजीनगर नाव झालेलं आहे औरंगाबादचं. पहिली आपल्याकडे कमीत कमी 16-17 गाड्याचा स्टॉक आहे. वॅगनआर आहे, इर्टिका आहे, डिझायर आहे, पिकअप आहे, हे आपल्याकडं अशोक लिलँड आहे, स्कोडाची रॅपिड आहे, प्लसमध्ये आपल्याकडं बलिनो आहे, अशोक लिलँड आहे आणि इको आहे. एवढ्या गाड्यांचा आपल्याकडं सध्या स्टॉक आहे. डिझायर आहे, 2017चा, 12 महिना आहे, 18ची पासिंग आहे गाडीची. डॉक्टरनं वापरलेली गाडी, चारही टायर नवीन आहे, फर्स्ट ओनर गाडी, कुठं स्क्रॅच नाही, काय नाही, वो एकदम साफसुथरी आहे एवढी. सीट कवर वगैरे, फक्त सर्व्हिसिंग करणे आणि गाडी चालवणे. और एक बार. वही नहीं, इसकी भी चाबी नहीं है. चाव्या का गायब है? इसकी भी नहीं है.
अभी तो खोला मैंने इसको यार.
तुम्हारे जेब में देखो.
नहीं ना, जेब में थोड़ा रखते हैं चाबी. पेटी का की वो. हाँ, वही दूंगे ना सिंगल. नहीं, अभी तो खोला मैंने, 2 मिनट भी नहीं हुए.
चावी देखो देखो.
ये ये सांगा.
चा. हां, 2017चा, 12 महिना, 18ची पासिंग, फर्स्ट ओनर, इन्शुरन्स चालू आहे, चारही टायर नवीन, गाडी 70-80 हजार चाललेली आहे. गाडीची किंमत आहे 8.25 लाख रुपये, निगोशिएबल होईल.
फीचर काय गाडी?
2017चा 12वा महिना, 18चा रजिस्ट्रेशन, फर्स्ट ओनर, इन्शुरन्स चालू, चारी टायर नवीन. गाडीची किंमत आहे 8.25 लाख रुपये, थोडंफार निगोशिएबल होऊन जाईल.
एअर बॅग वगैरे आहे का?
दोन एअर बॅग आहे गाडीमध्ये, ॲटो क्रूज कंट्रोल गाडी आहे, सगळे व्हीडी आहे, लेटेस्ट लुक, बॅक AC पण आहे याच्यामध्ये.
फीचर सांगत चला. हां, नेक्स्ट भाऊ.
हां, नेक्स्ट गाडी 2019चा 10वा महिना, ब्रिजा ZDI plus, Ertiga ZDI plus.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, हे ब्रिजा झाली माय ते 2019चा 10वा महिना, Ertiga ZDI plus diesel, सगळ्यात हायेस्ट मॉडल, की लेस गाडी आहे, टायर चांगले, फर्स्ट ओनर, इन्शुरन्स रनिंग,
परत सांगा. ठीक आहे. लेटेस्ट लुक आहे का?
लेटेस्ट लुकमध्ये. 19चा 10वा महिना, ZDI plus. याच्यावर गाडी नाही. गाडीला alloy wheel, air bag, power steering, button start, सगळ्या कीलेस गाडी आहे. सीट कवर वगैरे एकदम सगळे चांगले आहे. बाद में जो दूसरे चावे मेरे पास देना. आपनी ये खोलो.
मॉडेल टॉप आहे काय?
टॉप एंड मॉडल आहे. ZDI plus म्हणलं की टॉप एंड मॉडेल येतं डिझेलमध्ये. बटन स्टार्ट क्लिअर आहे. 2019चा 10वा महिना, फर्स्ट ओनर, गाडी चालली 55,000, 13,50,000 किंमत, थोडंफार निगोशिएबल होईल.
लोन वगैरे होतं?
लोन वगैरे होतं. कुठे कोणत्याही जिल्ह्यात राहिलं तर लोनची फॅसिलिटी तर आपल्याकडे आहे.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठं?
महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यातला असू, त्यांना लोन होईल. फक्त डिलिव्हरी भेटणार नाही लोन होस तर. हा, हो, हा, पूर्ण प्रोसेसर होत नाही.
हां, जोपर्यंत पूर्ण प्रोसेस होत.
दुसरी वेन्यू आहे 2020ची, SX model. ही बी टॉप एंड आहे. त्यावेळेची टॉप एंड आहे. आता बटन स्टार्ट येतं, त्यावेळेस बटन स्टार्ट नव्हतं. ही की स्टार्ट आहे. बाकी सनरूफ आहे गाडीमध्ये, अलॉय व्हील आहे, सगळ्या गोष्टी आहे. ये हो गया. अभी ये दो. उघडो, खोलो उसको.
क्रेटा सारखीच का?
क्रेटा सारखी एकदम सगळं आहे. क्रेटा सारखी एकदम सगळ्या पूर्ण फॅसिलिटी आहे.
काय काय फीचर आहे?
गाडीमध्ये alloy wheel, air bag, power steering, power windows, centre locking, सगळे, सनरूफ, सगळे फीचर्स आहेत. फक्त ही कीलेस की मध्ये चालू होती गाडी.
काय सांगता?
2020चा गाडी आहे वेन्यू, SX model आहे.
इन्शुरन्स थर्ड पार्टी आहे, 2 महिने चालू आहे. टायर सगळे चांगले, 55,000 रनिंग आहे. 11,25,000 किंमत आहे, निगोशिएबल होईल. डिझेल मॉडेल आहे, पेट्रोल.
लोन होतं की
लोन होऊन जाईल. लोन याच्यावर 7 ते 8 लाखापर्यंत होऊन जाईल. डिझेल मॉडेल आहे वेन्यू, 2020, फर्स्ट ओनर. डिझायर आहे 2012, सेकंड ओनर. एकदम मस्त गाडी. जे ओल्ड लुकचे शौकीन असेल त्यांच्यासाठी तर खूप मस्त गाडी आहे, एकदम भारी. सेकंड ओनर गाडी, 1 लाख किलोमीटर चाललेली आहे. इको की चावी लो फिरोज भाई. 2012ची, AC, power steering, power window, centre locking, Dzire VDI model आहे, 2012.
डिझेल आहे.
डिझेल, डिझेल.
काय सांगता?
2012चं मॉडल आहे, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स चालू आहे. गाडी 1 लाख किलोमीटर चालली आहे. 4.5 लाख रुपये किंमत आहे, निगोशिएबल होईल. गाडीवर 2.5 ते 3 लाखापर्यंत लोन पण करून मिळेल. वरचं डाऊन पेमेंट तुम्हाला लागेल. थर्ड गाडी आहे, इको आहे, पेट्रोल प्लस CNG, एकदम मस्त गाडी आहे. 5 सीटर AC गाडी आहे.
मागे
पिकअप खोलेगे.
ठीक आहे, खोलले.
हाँ, अशोक लेलँड भी खोल दो. 2015चा 12वा महिना, 1 लाख किलोमीटर चाललेली, पेट्रोल प्लस CNG आहे, कंपनी फिटेड AC गाडी आहे. गाडी एकदम सुंदर आहे, सेकंड ओनर आहे, चारही टायर 80% आहे आणि 7 सीटर बनवलेली आहे तिला. 2015चा 11 12वा महिना, second owner, petrol plus CNG, AC गाडी आहे. 4,25,000 किंमत आहे, निगोशिएबल होईल. गाडीवर 2.5 लाख रुपयापर्यंत लोन पण करून मिळेल.
Petrol.
Petrol plus CNG, company fitted.
अच्छा, कंपनी फिट.
कंपनी आणि AC पण आहे गाडीमध्ये. एकदम सुंदर गाडी आहे. 1 लाख किलोमीटर जेन्युइन चालली आहे गाडी. ह्याच्यात आता सध्या CNG बी भरलेला आहे. CNG वर बी तुम्हाला ट्रायल मिळते आपल्याकडे. ज्या CNG गाड्या आहे त्याच्यात CNG भरून ठेवलेला असतो, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर कळतं की पिकअप कसा आहे, काय आहे, गाडी कशी चलती का नाही CNGवर. ते दोन्ही करून ठेवलेले असतं. पेट्रोलवर बी ट्रायल भेटते आणि प्लस CNGवर बी तुम्हाला ट्रायल मिळते. ते 2015चा 12वा महिना, second owner, insurance running, petrol plus CNG, AC गाडी, 4,25,000, निगोशिएबल होऊन जाईल.